तर जसं काय मी तुम्हाला सांगितलं की आम्ही फ्लॅट घेतला आहे का नाही घेतला, तर काही गोष्टी कन्फर्म आहेत, काही गोष्टी कन्फर्म नाही आहेत. मलाच काही गोष्टी माहीत नाही आहेत, त्यामुळे मी तुम्हाला काय सांगू मला कळत नाही. पण तुमच्या कमेंट इतके आहेत की त्याला उत्तर देणं भाग आहे. किंवा <laughs> सोनूच्या अदाकारी, सोनू मला म्हणते तो कसं. <laughs> हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर सर्वप्रथम तुम्हाला एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आमची देवपूजा
साडे शुभेच्छा.
हां, तर देवपूजा करून झाल्या, तर बनवायची आहे खिचडी. मी आज साडीच घालणार होती बरं का, पण आज कपडे इतके येते तर कपडे साडी घालून मला धुणं नाही होणार, कारण तीनदा निऱ्यावरती करा हे करा ते म्हटलं राहू देतच, आपला हाय तो पोशाख चढवला आणि कामाला लागते. खिचडी बनवते आधी, कारण हे कधी पण येतील, ह्यांनी काय नेला नाही डबा किंवा काय खाऊन गेलं नाहीत. म्हणलं की आधी तू देवपूजा ही कर आणि मग खिचडी बनवले, घाई करू नको. तर माझी सकाळीच खिचडी झाली असती पण देवपूजेला उशीर झाला असता. मग असंच पारूसं म्हणजे बनवलेलं कसं नैवेद्य दाखवणार, त्यासाठी तर तुम्हाला दाखवते, हे नावं ठेवू नका. तर अशी देवपूजा केली मी. ॲक्च्युली ना स्वामींच्या फोटोच्या वरती अडकावायचं होतं का नाही, ते इथं अडकवलं होतं, पण ते तुटल्यामुळं खाली ठेवले. आणि म्हणलं आता चला सगळे देव मांडून टाकते. आजच म्हणजे ठेवलेत, नाहीतर नव्हते काढले देव, मी फक्त स्वामींचा फोटो काढला होता. पण आज म्हणलं काढावे. आणि ना इथं खाली मांडाय जागा पण नाही, तिकडच्या रूममध्ये पण नाही आहे. आणि मेन करून माझ्याकडे पाटच नाही आहे. मम्मीच्या घराच्या पूजेच्या वेळेस मी तिकडं पाट दिलेलं ते तिकडेच आहेत, मम्मीने काय अजून मला वापसच दिलं नाहीत. तर असू द्या, माझी भोळी बाबडी पूजा जसं काय केलं आहे मी, भाव महत्त्वाचा असतो ना की सजावट महत्त्वाची असते. तर मी साधे सिंपल पद्धतीनेच केलं आहे. तर मशनीवरती मांडलं नसतं, पण मशनीचं काही काम नाही आहे होतं, ते मी काय शिवणकाम होतं ते करून घेतले. तर आता निघणारच नाही. आणि काय झालं तुम्हाला सांगते आता. म्हणसाल की देवघर घे की, तर देवघर घेणार होते, बघायला पण गेले होते. आमच्या बजेटनुसार आम्हाला ते देवघर भेटलं नाही आणि एवढे मोठे देवघर घेऊन आम्ही काय करणार आहे. आणि ऑनलाईन मागवायचं, ऑनलाईन पण सिलेक्ट करून ठेवलं आहे, पण आम्ही जाणार आहे. आणि मग ह्या जर पत्त्यावर मागवलं तर घोटाळा होईल ना, कधी येईल कधी नाही सांगता येणार. तर राहिले थोडे दिवस, 5-6 दिवस पण नाहीत राहिले असं म्हणाल मी, त्यासाठी मागवलं नाही. तर मागवणार होते, पण काही गॅरंटी नाही ना ती कधी येईल कधी नाही आहे, कधी तारीख मागं पुढं पण होत असती, त्यामुळं नाही मागवलं. तिकडे गेल्यानंतर
मी रांगोळी दाखवणार होती पण मम्मीने घेतला लगेच हातात फोन म्हणून.
तर तिकडे गेल्यानंतरच मागवते. चला थोडे दिवस राहिले तर म्हटलं तसंच ॲडजस्ट करायचं. आणि साडी नेसायचं म्हटलं ना, सगळ्या साड्या पॅक करून टाकल्या, तर मी साडी पण नव्हती, एक होती आणि म्हटलं नको ते घाण होऊन जायची. आणि याची कपडे पण सगळे खराब झालेले स्लॅब असल्यामुळं. सर मागं तर चला आता मी घेते पहिल्यांदा खिचडी बनवाय घेते, हिला खायला देते आणि मग कपडे धुवायला जाते, असं करते. नाही तर बटाटा वगैरे शिजाय घालते आणि कपडे पण भिजाय घालते. आणि तुमच्या सगळ्यांची कमेंट होते की बनव ब्लॉग म्हणून बनवते. आणि मेन गोष्ट की ह्या ब्लॉगमध्ये मी सांगून टाकणार आहे की आम्ही घर घेतलं आहे का नाही घेतलं, बऱ्याच कमेंट होतं त्याच्यावर, तर ह्याच्यामध्ये सांगाल मी. तर आधी खिचडी बनवते. तर माझा नैवेद्य वगैरे दाखवून झाला आहे. आता मला जेवण करायचं आहे आणि किती वाजलेत माहिती आहे का? 1:30 वाजायला आलं आहे. <coughs> आता जेवण करायला लागले. पाऊस येत होता त्यामुळे कपडे धुवायला लेट झालं. इतकी सारे कपडे धुतलेत, तिथून तिथूनपर्यंत बाकीच्या स्लॅबवरच टाकले ज्यांच्या कामाचे होते ती. तर घेतलं आहे आता खायला आम्ही. तर फक्त खिचडीच घेतली कारण मला जास्त खाऊ वाटत नाही. <coughs> पाणी पिऊन पिऊन नंतर ना मग ती पण फुगून जातं पोटात. तर खिचडी आणि मिरच्या घेतल्या त्या. सोनू बसले इकडं खात, <coughs> मिरची भाजली ती ठसकते. तर चला आता मी जेवण घेते. आणि बघा माझी हेअरस्टाईल, पहिल्यांदाच अशी हेअरस्टाईल केली, लग्न झाल्यानंतर केलेली, म्हणजे ह्याच्या आधी पण केली बरं का, पण लग्न झाल्यानंतर ना असं मी भांग पाडलेला असा पूर्ण. माझा नवरा म्हणला का म्हातारी झालीस का असं पूर्ण असं चुप काय म्हणते पसरून विचारतीस. नंतर बंदच केलं. तर मला पण आवडत होतं बरं का, असं छान वाटतं प्रॉपर लग्न झाल्यासारखं.
माझी तर केस पिकली ती.
तर चला आता मी जेवण घेते, लय लेट झाले, सगळी कामं आवरता आवरता उशीर झाला. तर या जेवायला सगळ्यांनी.
या जेवायला सगळ्यांनी.
ह्यांचीच वाट बघणार होते पण लय उशीर होईल आणि पोरीला पण मग मी नाही जेवले तर हिला पण नाही जेवू वाटत, म्हणूनसाठी.
ये सगळ्यांनी जेवायला.
तर चला आता बघूया काय घेऊन येतात काय नाही. ते म्हणलं होतं आणतो केळं वगैरे, पण म्हणलं नको, सर्दी होती आणि सोनूला झालीच आधी सर्दी. घरी आलं होतं घरी जेवायला, आता निघालं तर डबल बोलवलं त्यांना साहेबांना. तर चला आता सोनूला झोपतनं उठवलंय आणि आता निघालं तर तिला झोपवून जा आता. हाय का, हाय का,
अगं
पडल ती,
हो, सोडू सोडू का?
पडल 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 की, पडल की, बेडवरच पडल.
पडू दे. ते लय.
असं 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 कशी करते ते. <laughs> सोनूच्या अदाकारी. सोनू मला म्हणते तो कसं <laughs> बघा जमतंय का कोणाला.
मला म्हणायला लागली, "तू असं केलं होतं कधी पप्पा बघायला आलेलं तेव्हा तुला?"
उचलून पण घेतलं ना, मग काय केलं असेल तर?
काहीच नाही. बरं ले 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 तू.
मग कसलं मिळलं?
तर आता संध्याकाळचं टायमिंग झालं, तर आता झाडू बिडू मारते. हिचं थोडं राहिलेलं ह्याचं हिच्याकडून तेवढं लिहून घेते आणि मग बेड वगैरे आवरते. तर आता देवपूजा वगैरे करून झाले, घर वगैरे आवरून झाले मस्त. सोनूचा अभ्यास पण घेऊन झाल्या आणि आता खिचडी बनवायला घेणार तोपर्यंत त्यांचा फोन आला की नको बनवू म्हणून, मला काय खायची नाही आहे, कारण सकाळच्याच खिचडीनं असं पोट फुगल्यासारखं झालं किंवा पित्ताचा त्रास व्हायला लागला आहे. तर मला पण तसंच झालं आहे सेम, त्यामुळे मला पण काय खायची नव्हती. आणि सोनूसाठी तर आहे भरपूर खायला, तर म्हटलं जाऊ दे आता नाही बनवत, आणि सकाळची ऑलरेडी खिचडी आहे त्यामुळं. तर मेन गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती की मी तुम्हाला व्हिडिओ स्टार्टिंगला सांगितलेलं की आम्ही तो फ्लॅट घेतला का नाही घेतला तुम्हाला सांगेन. तर झाले असं, आम्ही 2-3 फ्लॅट बघायला गेलो, बाकीच्या दोनची कामं पूर्ण झालेली. एकाचं काम तुम्हाला दाखवलं आहे, दुसरा होता तो नाही दाखवला, तो छान होता. आणि तिसऱ्याचं अजून सुरूच आहे काम, म्हणजे काहीच काम नाही असं म्हणाल मी. तर त्याचा सगळं काही आम्ही बघितलं, आराखडा किंवा काय म्हणतात ना ते बघितलं. हे जे काय लागतात ना डॉक्युमेंट्स वगैरे ते पण ते घेऊन गेलो तिथं, आणि त्यांचं काय झालं ते मला माहीत नाही. मी विचारलं पण ते म्हणतो सांगे, म्हणजे टाळलं की तुला सांगतो नंतरनं, सांगतो नंतरनं. मग का की मी लगेच व्हिडिओमध्ये सांगून टाकते म्हणून सांगितलं नाही का त्याचं वेगळं कारण आहे असं म्हणून सांगितलं नाही. म्हणजे घ्यायचं आहे हे पण नक्की नाही, नाही घ्यायचं हे पण नक्की नाही, हेच मला समजलं नाही त्यांच्याकडनं. मी जेव्हा विचारेल ना तेव्हा विषय बदलतात किंवा तुला पुढं कळलंच की घेतलं की नाही असं म्हणतात. काय माहिती काय चाललं आहे त्यांचं. म्हणजे मी जे तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं ना तो मला आवडला नव्हता. मेन म्हणजे तो पूर्ण बाहेर आहे, आम्ही जिथं राहणं वडूजच्या बाहेर आहे इथं. तर तिथं शाळेची आत्ताची सोय आहे, कारण तिकडे शाळेचं काम सुरू आहे म्हणून सर शाळा इथं घेतली. पण नंतर न चौथीनंतर तिला गावात जावं लागणार आहे शाळेला, म्हणजे आतमध्ये. तर परत ना तोच कुटाणा, तिथून लांब होतं आहे आणि भाजी मार्केट पण लांब आहे, सगळ्या गोष्टी लांब आहेत त्या जिथं आम्ही तो बघितला ना फ्लॅट तोवाला. तर असं वाटलं की नको, मग आम्ही ज्या गावाला होतो तिथेच बरं ना, तिथं आणि तिथं तेवढंच अंतर पडतं आहे. म्हणलं तो नाही आहे पसंत. आणि काहीच फर्निचर वगैरे नव्हतं, नुसत्या रूम होत्या. आणि 18 लाख म्हणजे भरपूर वाटत होतं मला, म्हणून मी तो नको म्हटले. दुसऱ्या वेळा गेलो तो 15चा होता, छोटे छोटे रूम होत्या. मेन गोष्ट आम्हाला पाहिजे पहिल्या मजल्या, दुसऱ्या मजल्या, तिसरा चौथा नको, जे की गळती किंवा काय म्हणतात लिकेज होणं, या सगळ्या गोष्टी होत्या त्या. आणि तसंच होतं आहे, कारण खालचे ऑलरेडी गेलेले असतात, बुकिंग केलेलं असतात, त्यामुळं आम्हाला तो भेटत नाही आहे. असे 2 तरी घालवले, तिसऱ्याचं काम सुरू होतं आणि एक चौथा पण आहे जो खूप छान आहे, पण त्याने मला काहीच कळून दिलं नाही आहे. आणि मी लय फोर्स करत बसत नाही, विचारत बसत नाही. जेव्हा माणूस स्वतःहून सांगल तेव्हा सांगल, सारखं सारखं विचारण्यात काय अर्थ नाही असं वाटतं मला. आणि मी त्यांना नाही विचारत, कधी कधी विचारते फक्त पगार किती झाला, काय किती झालं.
जेव्हा मला राग येतो तेव्हा विचारते, एरवी नाही विचारत बसत. ते कमवतात, काय कोणाचं असेल ते भागवतात, बाकीचं उडवतात ठेवतात, त्यांची त्यांनाच माहिती. आपल्याला जेवढं लागतं तेवढं देतात म्हणा, मी जास्त विचार करत बसत नाही. तर ते असते तर ना तुम्हाला त्यावरचं उत्तर कळलं असतं. मला तर वाटतं मी ब्लॉगमध्ये सांगितलं आणि भरपूर नातेवाईकांचं यांचं फोन यायला लागलं ना की तुम्ही घेतलं का घेतलं आहे का म्हणूनसाठी. पण तेव्हा आम्ही घेतला नव्हता, जस्ट असं बघून आलो होतो. त्याचं पण काम सुरू होतं, लगेच जायचं म्हटलं तरी. मग असं मला वाटतं की त्यांना वाटते मी ब्लॉगमध्ये सांगते म्हणून मला सांगित नाही का आम्ही घेतलंच नाही आहे, काय माहिती. तर जाऊ द्यात, कळलंच तुम्हाला घेतलं आहे तर घेतलं आहे आणि नाही घेतलं आहे तर नाही घेतलं आहे. पण तो मला आवडला नव्हता, दुसरा होता. त्याचं छोटंसं व्हिडिओ क्लिप घेतली मी. नक्की आता हा ब्लॉग खूप मोठा झाला तर त्याच्यात नाही टाकत, पुढच्या ब्लॉगमध्ये टाकते. ए पोरे इकडे ये. तर तो छान होता, एकदम मस्त होता, भारी होता तो. असं व्हिडिओ शूट करायला लागलं ना असं काही ना काही प्रॉब्लेम असंच होत असतो. तर चला जाऊ द्यात, ब्लॉग करते इथेच एंड. ती क्लिप आहे ती पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते. <laughs> मला तो आवडला होता, पण तो लास्ट समजला होता आणि ऑलरेडी तिथं लिकेज वगैरे झालेलं दिसत होतं कलर मारायच्या आधीच. तर नंतर ना डबल तो प्रॉब्लेम होणारच होता म्हणून ते कॅन्सल केलं. कारण फ्लॅट घ्यायचं आहे म्हणल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टी बघून घेतल्या पाहिजेत. मेन गोष्ट काय म्हणते त्याला, लिफ्ट नाही आहे, लिफ्ट <laughs> सगळा अवघड होतं आहे. <laughs> सोनू कुठं बसली? बेली या, कारण इथं भिण्यासारखंच आहे सगळ्या गोष्टी. ओके चलो जाने दो, bye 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 bye.
Bye bye.
आता सोनूचा थोडासा अभ्यास घेते, कारण आता मला काहीच बनवायचं नाही तर मी
बाय बाय.
आणि हो, उद्या ह्यांचा बड्डे, तर उद्या यांचं काय नियोजन आहे तर सांगेल. तर ते आम्हाला बाहेर घेऊन जाणार आहेत. आता त्यांचाच बड्डे
आम्ही फिरायला जाणार आहे, तुम्हाला आम्ही सांगीनच कुठं चाललो ही.
नाही एक नक्की नाही. ते बोलले आपण जेवायला जाऊया, पण कारण फिरायचं काय काढ नको, कारण फिरायला गेल्यानंतर ना सोनू जो व्हायच तरी बाहेर नेले ना तिला, ती लगेच आजारी पडते. तर हे म्हणले की फिरायचं बिरायचं काय काढू नकोस, आपण वाटलं तर जेवायला वगैरे जाऊया, फिरायला नको. तर जाऊ दे, ब्लॉग लय मोठा होतंय, मी लय बडबड करते. चला बाय बाय.